नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण सगळ्यांना आवडेल अशी सुंदर ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. व्हिडिओ नक्की पहा, ही डिझाईन तुम्हालाही नक्की आवडेल.
डिझाईनसाठी आपण इकडे मागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. पूर्ण उंची मी पंधरा इंच घेतलेले आहे. इकडे गडी मी अकरा इंचाची घेतलेली आहे. गळा रुंदी दोन इंच ठेवून इकडे तीन इंचाची अशी लाईन ओढून गळ्याचा आकार दिलेला आहे. डिझाईन करणार आहोत याच्यासाठी हा आकार देऊन घेतलेला आहे. आणि इकडे मी टक्स पण मारून घेतलेला आहे चार इंचावर, उंची ही चार इंच आहे. आता हे मी कटिंग करून घेते गळा. इकडे अर्धा इंच आतमध्ये घेतलेला आहे आणि हा आकार दिलेला आहे आणि इकडे बाहेर काढलेला आहे अर्धा इंच. गळा जेवढा तुमचा डीप असेल तेवढा तुम्ही घेऊ शकता. हे ऑर्गेन्झा साडी आहे, त्याच्यातला ब्लाऊज पीस काढलेला आहे. आता हे मी कटिंग करून गळा पलटी करून घेणार आहे, टक्स मारून घेणार आहे आणि नंतर आपण डिझाईन पाहणार आहोत. हे पहा, आपण गळा तयार करून घेतलेला आहे, पलटी करून घेतलेला आहे. इकडे टक्स मारलेले आहेत, हे मी पलटी करून घेतलेला आहे, कमरपट्टी लावलेली आहे आणि टक्स मारून घेतलेले आहेत. आपला गळा रेडी झालेला आहे. आता याच्यावर आपण इथे ब्रश लावणार आहोत, तोही याच कपड्याचा करणार आहोत आणि इकडे लेस लावून एक डिझाईन करणार आहोत. त्याच्यासाठी मी मार्किंग करून घेते. आता हे हातानेच मार्किंग करून घ्यायचं असं. हे जे टक्स मारलेलं आहे तिथून आपण सुरुवात करणार आहोत. हा थोडासा आपण इथे कोने आलेला आहे तिथे मिळवायचा आहे आणि हा असा आकार देऊन घ्यायचा आहे या टक्सपर्यंत. हा एवढाच आकार आहे आपला. आता सेम हा दुसऱ्या साईडला पण उमटवून घेऊया. आपलं मार्किंग आता दोन्ही साईडचं व्यवस्थित झालेलं आहे. इकडे मी लेस घेतलेली आहे, त्रिकोण कलरची लेस आहे. डबल लेअर लावणार आहोत आपण. अगोदर मी पहिला लेअर लावून घेते. मार्किंग केलं आहे त्याच्यावरच बरोबर मी, कारण इकडे तर आपल्याला कॉर्नर लावायचं आहे, इकडेच फक्त मी मार्किंग करून घेतलेलं आहे. एवढा भाग टक्स मारला आहे तिथपर्यंत, गळ्याचा आकार दिलेला आहे तिथपासून. आता याच्यावर गोल्डन कलरचा मी धागा लावलेला आहे, खालच्या साईडला तोच ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची. आता याच्यावरच आपण अजून एक दाब टीप मारून घेणार आहोत साईडने, म्हणजे व्यवस्थित लागेल.
पहा, आपले आता एक लेअर लावून झालेला आहे. फिनिशिंग पाहू शकता मागूनही. आता याच्यावरच आपण दुसरा लेअर पण लावणार आहोत. तर हा लेअर आपण इकडे टोकं केली, आता दुसरा लेअर लावताना आपण इकडे टोकं करायची, असा मध्ये थोडासा गॅप ठेवायचा जेणेकरून ही मधला पण भाग दिसेल आणि हे टोकाला टोक जॉईंट झालं पाहिजे अशा पद्धतीने लेस लावायची आहे. एवढं अंतर ठेवायचं आहे. आता मी हा लेअर सेम पूर्ण असाच लावून घेते याच्यासारखाच. हे पहा, दोन्ही लेअर आपले डबल टिप देऊन फिक्स झालेले आहेत एकदम फिनिशिंगमध्ये. आता इकडे आपण याच प्रकारे याच आकारावर इकडे पण हीच लेस लावून घेणार आहोत. आता मी या साईडला लावून घेते आणि नंतर आपण ब्रॉच करणार आहोत. हे पहा, आता फिनिशिंगमध्ये आपली दोन्ही साईडची लेस लावून झालेली आहे. आता इथे आपण एक ब्रॉच करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं याच कलरच्या ह्या थोड्या चौकोन करून घेतलेले आहेत. हे पहा, हे अडीच इंच लांब अडीच इंच रुंद. आता हे आपण सात आठ घेतलेले आहेत, याचा ब्रॉच करणार आहोत. सरळ बाजू वरती ठेवायची आहे आणि हे त्रिकोणमध्ये असं शिलाई मारून घ्यायची आहे. त्रिकोण तयार करून घ्यायचे आहेत अगोदर. हे सगळे त्रिकोण तयार करून घेते अगदी आणि नंतर दाखवते ब्रॉच कसं बनवायचं. हे आता मी त्रिकोण सगळे तयार करून घेतलेले आहेत. आता ह्याचे आपण ब्रॉच करणार आहोत. त्यासाठी मी हा एक त्रिकोण घ्यायचा आणि हे हे जे टोक आहे मागचं तिथे हे टोक असं जॉईन करायचं आहे आणि हे कापड असं फोल्ड करायचं. हे पहा, हे इथे हे टोक आणि हे टोक दोन्ही जॉईन करायचे आहेत आणि हे थोडंसं असं फोल्ड करायचं आहे. हे असं एक कळी तयार करून घ्यायची आहे आणि ह्याच्यावर शिलाई मारायची. आता त्याच प्रकारे मी हे पण तयार करून घेते. हे असं उलटवायचं आणि हा कोपरा आहे तो हा कोपरा दोन्ही कोपरे जॉईन करून घ्यायचे. हे मी आता सगळे जॉईन करून घेते. शेवटचं परत दाखवते एकदा. हा जो कोपरा आहे तो असा हे मध्ये बोट घालायचं, हे वरती करायचं, हे दोन्ही कोपरे जवळ ठेवायचे आणि हे असं शिलाई मारून घ्यायचं.
हे आपले असे रेडी झालेले आहेत. हे कट करून घ्यायचे सगळे. हे जे कोपरे आहेत ते असं कट करून घ्यायचे. किती सुंदर दिसते पहा आकार ह्याचा. आता हे जे आपण तयार करून घेतलेले आहेत ते आता एकाला एक जॉईंट करून घेऊया. इथे मी सुई घेतलेली आहे, धागा घेतलेला आहे. खाली कापड ठेवून पण तुम्ही जॉईंट करू शकता. मी आता सुई आणि धाग्याने जॉईंट करणार आहे. हे सगळे आधी ओवून घेते सुईत आणि नंतर अरेंज करते. आता सरळ बाजू आहे ते असं सरळ ठेवायची. हे जे शेवटची पाकळी आहे त्याला आता हे व्यवस्थित असं जॉईंट करून घेतलेलं आहे. हे पहा, मी आता इथे सात पाकळ्या वापरलेल्या आहेत. सात पाकळ्यात हे भरपूर मोठं झालेलं आहे. आता व्यवस्थित फिक्स करून घेऊया. याच्यावर आपल्याला एखादा ब्रॉच लावला तरी चालेल. मी आता बटन लावणार आहे. खूप छान दिसतं हे फ्लावर्स टाईप ब्रॉच मोठा असा. याच्यावर आता मी बटन लावते आणि हे जे मध्ये आपण केलेलं आहे त्याच्यावर हे अटॅच करून असं बटन लावणार आहे. खूप सुंदर असं दिसतं हे फ्लावर. मी मागे पण एक फ्लावर केलेलं, एक व्हिडिओ टाकलेला, त्याच्यात वेगळ्या प्रकारचं फ्लावर केलं होतं. हे ब्रॉच टाईप झालेलं आहे. खाली आपण लटकन लावणार आहोत आणि वरतीही लटकन लावणार आहोत. आता मी लटकन तयार करून घेते आणि नंतर हे अटॅच करून घेणार आहे. इथे आता लटकन करणार आहे, त्यासाठी मी अर्धा मीटर ही दोरी घेतलेली आहे. फ्लावरच्या खाली आपल्याला लटकन बनवायचे आहे. हे तीन इंच रुंद आणि लांब तीन इंच घेतलेलं आहे. आता हे याला आपण लटकन बनवूया. कोपरे आहेत ते आतमध्ये फोल्ड करायचे म्हणजे धागे निघत नाही. ते पहा, सुंदर अशी लटकन झालेली आहे. याही साईडला मी लावून घेते. हे आपल्याला चार करायचे आहेत. हे दोन झाले. आता हे मी मध्ये कट करते आणि अजून दोन लावून घेते, म्हणजे चार होतील आपले.
हे पहा, हे आता आपले दोन लटकन झालेले आहेत. हे एक थोडंसं वरती एक खाली करायचं, याचंही तसंच एक वरती एक खाली, आणि हे असं दोन्ही हे असे अटॅच करायचे आहेत आपल्याला. इथे आपण हा भाग तयार करून घेतलेला आहे, त्याच्यावर असं जॉईन करायचं. जिथे लावायचं आहे तुम्हाला खाली लावायचं तर खाली लावू शकता. मी आता इथे लावणार आहे आणि ह्याच्यावर हा ब्रॉच लावणार आहे. तुम्हाला वरती लावायचं तर वरती लावू शकता, मध्ये लावायचं तर मध्ये लावू शकता. मी आता इथे मध्ये आणि वरती याच्या मधोमध लावणार आहे आणि ह्याच्यावर हे फ्लावर लावणार आहे. फक्त हे थोडंसं वरती खाली करायचे. हे जे लटकन बनवलेले आहेत त्याच्यामुळे गेटअप छान येतो. हे तुम्हाला लावायचे असतील तर लावू शकता, नसतील लावायचे तरी काही हरकत नाही. फक्त लटकन पण खूप सुंदर दिसतात रेडी झाल्यानंतर. नंतर आपण इथे पण एक लटकन अशीच लावणार आहोत साधी. पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर तुम्हाला याचा लुक दाखवेन. खूप सुंदर, सिंपल आणि करायला सोपी आणि दिसायला सुंदर अशी ही डिझाईन होते. हे पहा, आता आपला पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे शिवून. इकडे मी ब्रॉच पण लावलेला आहे, खाली सुंदर अशा लटकन केलेले आहेत. इकडे वरतीही मी राहिलेल्या कपड्यापासून दोरी केलेली आहे, खाली सुंदर लटकन केलेले आहे. हीच लेस वापरलेली आहे लटकनला पण. आणि हे पूर्ण डिझाईन आपली आता रेडी झालेला आहे ब्लाऊजसह. किती सुंदर दिसतोय ब्रॉच हा. फ्लावर बनवलेला आहे एक सुंदर असं, आणि ह्या त्याला नाड्या लावलेल्या आहेत. पाहिजे तेवढ्या ला नाड्या तुम्ही लावू शकता. मी आता चार लावलेल्या आहेत. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.